आज आपण पाहणार आहोत की आपण जे दोरे घेतो ते का घेतो आणि त्यामागची कहाणी. कहाणी महालक्ष्मीची. महालक्ष्मी देवी ऐका कहाणी तुमची. आटपाट नगरमध्ये एक राजा होता. त्याला दोन बायका होत्या. एक आवडती होती पाटमाधव राणी, दुसरी नावडती होती चिमादेव राणी. त्या राजाला एक शत्रू होता. त्याचे नाव नंदबनेश्वर होते. तो क्षणी उडे, क्षणी बुडे, क्षणी अंतराळी जाई असा राजाच्या पाठीस लागला. त्यामुळे राजा फार वाळत चालला होता. एके दिवशी राजाने लोकांना बोलवले. शत्रूस मारा म्हणून आज्ञा केली. सर्व लोकांनी बर म्हटलं. त्याला शोधू लागले. त्याच नगरात एक म्हातारीचा मुलगा होता. तो आईला म्हणू लागला, आई आई मला भाकरी दे, मी त्या शत्रूला मारायला जातो. म्हातारी म्हणाली, बाबा तू गरिबाचं पोर, चार पावले पुढे जा, झाडाआड ही वाळली भाकरी खा, म्हणजे तुला लोक हसणार नाहीत. म्हातारीनं भाकरी दिली. म्हातारीचा मुलगा भाकरी घेऊन गेला. सगळ्यांच्या पुढे गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. सर्व लोक घरी आले. म्हातारीचा मुलगा तिथंच राहिला. त्या नंदबनेश्वराला काही सापडला नाही. पुढे मध्यरात्र झाली. काय झाले? नागकन्या देवकन्या तिथे आला. महालक्ष्मीचा वसा वसू लागला. मुलाने विचारले, याने काय होते? त्याने सांगितलं, पडलं झडलं सापडतं, मनीचिंतलं कार्य होतं. हे ऐकून तोही त्यांच्यासोबत वसा वसू लागला. पुढे घागरी पूजा केली. पुढे घागरी फुंकल्या. पहाटेच उत्तर पूजा केली. कोल्हापूरची महालक्ष्मी माय जागती झाली. तसा नागकन्या देवकन्याने आशीर्वाद मागितला तसा यानंही मागितला. तसा देवीने दिला. देवी अदृश्य झाली. म्हातारीचा मुलगा घरी परत आला. दुसऱ्या दिवशी राणी पहाटे उठली, अंगणात आली. राजाच्या शत्रूचा मेलेलं पाहिलं. तिला फार आनंद झाला. तिने ती गोष्ट राजात जाऊन सांगितली. राजाने चौकशी केली. म्हातारीचा मुलगा सगळ्यांच्या मागे होता, तो त्याने शत्रूला मारले असावे असं सर्वांनी राजास सांगितले. राजाने त्याला बोलवून धाडले. म्हातारीचा मुलगा घाबरला. राजाच्या घरी आला. म्हणाला, घाबरू नको, माझावर नंदबनेश्वर कोणी मारला? सगळे सगळे लोक तुझे नाव सांगतात. मुलगा म्हणाला, राजा मी नाही मारला, पण तो देवाच्या वराने मेला. राजा म्हणाला, ती देवी कोणती? ती तुला कुठे भेटली? मुलाने सर्व घडलेली हकीकत व देवीने दिलेला आशीर्वादही सांगितला. तुला आशीर्वाद काय दिला? राजाने विचारले. मला आशीर्वाद असा मिळाला की राजाचा शत्रू मरेल, अर्ध राज्य तुला मिळेल, अर्ध भांडार मिळेल, माडीशी माडी बांधशील, नवलवाट नाव ठेवशील, असे म्हणून देवी अदृश्य झाली. राजाने हकीकत ऐकली. शत्रू मेला म्हणून आनंदी झाला. मुलाला अर्धराज्य दिलं, अर्ध भंडार दिलं, माडीशी माडी बांधून दिली, नवलवाट नाव ठेवलं. पुढे म्हातारीचा मुलगा आनंदाने राहू लागला. ही बातमी आवडत्या राणीला समजली. राणीने नवलवाट बोलवून धाडलं. महालक्ष्मीचा वसा करावा म्हणून विचारले. नवलवाटाने मार्ग दाखवला. तिला सांगितला, अश्विन मास येईल, पहिली अष्टमी येईल, त्या दिवशी 16 सुतांचा तातू तेल हळद लावून करावा. 16 दुर्वा 16 तांदूळ घेऊन तुळशीची पंचामृताची पूजा करावी. 16 अर्ध्या द्यावीत, मग धूप दीप दावावा, नैवेद्य दाखवून कहाणी करावी. ज्यास हा वसा घेणे असेल त्याने तातूची पूजा करावी, तातू हातात बांधावा. दुसरी कहाणी चतुर्थी व तिसरी कहाणी चतुर्थीला करावी. याप्रमाणे दर अश्विन मासी करावे असा तिने वसा समजावून घेतला व आपण ते व्रत पाळू असे. पुढे राजाला महाली आला. सारीपाट खेळू लागला. राजाने तातू पाहिला. हे काय आहे म्हणून विचारले. राणीने तातूची हकीकत सांगितली. राजा म्हणाला, माझ्या घरी हारे बहु दोरे कंकण बहु काळवे बहुव्रताचे सूत तोडून टाक, मला ह्याची गरज नाही. पुढे रात्र झाली. राजा राणी झोपली. सकाळ झाली. दासी बटकी महाल झाडू लागल्या. त्यांना तो तातू सापडला. दासीने तो तातू नवलवाटाला दिला. त्याला राणीचा राग आला. इतक्यात काय चमत्कार झाला. त्याला नावडती राणी भेटली. तिने तो तातू मागितला. हा म्हणाला, उठशील ना उठशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. तिनं सांगितलं, उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तसा तातू तिच्या हवाली करून वसा सांगितला. पुढे अश्विनमासी पहिल्या अष्टमीच्या दिवशी देवी महालक्ष्मीने म्हातारीचे सोंग घेऊन पाटमाधव राणीचे महाली गेली. महालक्ष्मीची तिला असे किंवा नाही पाहू लागली, आठवण असेल किंवा नाही हे पाहू लागली. तो घरात कुठे काहीच तयारी दिसेना. तेव्हा पाटमाधव राणीला म्हणू लागली, अगं पाटमाधव राणी, मुलाची माय, आज तुझ्या घरी काय आहे? राणीने उत्तर दिलं, आज माझ्या घरी काही नाही. म्हातारीला तिचा राग आला. तिने तिला शाप दिला, सवतीच्या न्हाणी डाराडुरी करत असशील, अर्धांग बेडकाचं अर्धांग मनुष्याचं अशी होऊन पडशील. इतक्यात राणीने खदाखदा हसली. पुढे म्हातारी निघून गेली. ती चिमदेव राणीच्या महाली आली व पाहू लागली. तो तिला जिकडे तिकडे गडबड दिसली. एकीकडे पूजेचे साहित्य, दुसरीकडे महालक्ष्मीचा मुखवटा मांडलेला पाहिला. तिने चिमदेव राणीला विचारले, अगं चिमदेव राणी, मुलाची माय, आज तुझ्या घरी काय आहे? तिने उत्तर दिले, आज माझ्या घरी महालक्ष्मी आहे. जे तेव्हा म्हातारी म्हणली की महालक्ष्मी म्हणतात ती मीच. राणी म्हणाली, कशाने ओळखावी, कशाने जाणावी? तो ती सकाळी कुवारीण झाली, दुपारी सवाशीण झाली, रात्री बायको झाली, अशा तीन काळे तिला पलटून दाखवल्या. नंतर राणीने तिला घरात बोलवले, न्हाऊ माखू घातले, पितांबर नेसायला दिला, चौरंग बसायला दिला. राणीने व नवलवाटाने तिची पूजा केली. संध्याकाळ झाली. देवीसमोर दोघेजण घागरी फुंकू लागले. तसा घागरीचा आवाज राजाच्या कानी पडला. धुपाचा वास महाली आला. तशी राजाने चौकशी केली. शिपायांना सांगितले, नावडतीच्या घरी आवाज कशाचा येतो, तुम्ही पाहून या. शिपाई नावडतीच्या घरी गेले. महालक्ष्मीची पूजा चालू होती. त्यांनी दर्शन घेतले व राजाला महाली परत आला. पाहिलेली सर्व हकीकत सांगितली. तसा राजा तिला म्हणाला. शिपाई राजाला घेऊन राणीकडे आले. राणीने पंचारती ओवाळली व हात धरून मंदिरात नेलं. सारीपाट खेळू लागली. खेळता खेळता पहाटेस महालक्ष्मी माय कोल्हापूरला जागती झाली. तसे राणी म्हणाली, माय मला आशीर्वाद दे. महालक्ष्मी म्हणाली, तुला आशीर्वाद काय देऊ? सकाळी तुझा राजा येऊन जाईल आणि सवत तुझ्या न्हाणी डाराडुरी करील, असा शाप दिला.
तशीच चिमादेव राणीने तिची प्रार्थना केली, तिला इतका कठोर शाप नको देऊस. तसं देवीने सांगितलं, राजा तिला 12 वर्ष वनात धाडील. म्हणून देवी अदृश्य झाली. सकाळी राजाने ती रथात घेतले, वाड्यासमोर घेऊन आला. पाटमाधव राणीला तू समोर ये म्हणून निरोप धाडला. तशी ती फाटके तुटके नेसली, घाणेरडी चोळी अंगात घेतली, केस मोकळे सोडले, कपाळी मळवट भरला, जळतं खापरं घेतलं आणि ओरडत किंचाळत पुढे आली. हे दृश्य पाहून राजाने विचारले की ओरडत किंचाळत कोण येत आहे? भूत येत आहे की खेत येत आहे? शिपायाने सांगितले, भूत नाही, खेत नाही, तुमची राणी समोर येत आहे. राजा म्हणाला, तिला रानात नेऊन मारून टाका असं शिपायांना हुकूम केला आणि तिनं आपण उठून महाली आली. राजा राणीने सुखाने नांदू लागली. इकडे शिपायांनी पाटमाधवराणीला रानात नेली. राजाचा हुकूम सांगितला. राणी मुळमुळ रडू लागली. तसं शिपाई म्हणाले, बाई बाई रडू नको, आमच्याने काय तुला मारवणार नाही, आम्ही तुझ्या हातचं खाल्लं पिल्लेलं आहे म्हणून आम्ही तुला सोडून देतो, पुन्हा तू राज्यात येऊ नको असे म्हणाले. राणीला तेथे आपण निघून नगरात आले. नंतर तशीच फिरता फिरता एका नगरात गेली. खूप हिंडली फिरली. ती जिथे जिथे जाईल तिथे अपशकुन होत असे. इथून लोक तिला हाकून पिटून लावीत. दुसऱ्या कुठेच तिला थारा मिळेना. ती रानात निघून गेली. जाता जाता ऋषींची गुफा दृष्टीस पडली. तिथे तो ऋषी ध्यानस्थ बसला होता. तिथे राहिली. ऋषी स्नानाला गेले म्हणजे ही आपली झाड सावरण करी, पूजेचे ताट मांडून ठेवी. अशी 12 वर्षे तिनं केली. ऋषी प्रसन्न झाले. इकडे झाड सावरण करतेस. ती म्हणाली, अभय असेल तर सांगते. तिनं हकीकत सांगितली. तिने ऋषींना पोथ्या पुस्तके वाचून पाहिली. तो तिच्यावर महालक्ष्मीचा कोप आहे असे कळले. ऋषींनी तिच्याकडून महालक्ष्मीची पूजा केली. रात्री घागरी फुंकल्या. पहाटे लक्ष्मी माय कोल्हापुरात जाती जागती झाली. तसं राणीने आशीर्वाद मागितला. देवी रागावली होती. ऋषींनी देवीजवळ क्षमा मागितली. तेव्हा देवीने उशाप दिला. ह्या झाडाखाली सगळी तयारी कर, पाय धुवायला पाणी ठेव, चंदनाची उटी ठेव, फराळाची तयारी कर, कापुरी विडा ठेव, वाळ्याचा पंखा ठेव, सगळ्या वस्तूंना तुझ्या हाताचा वास येऊ लागेल. राजा इथे येईल, तहानलेला असेल, शिपायाला इथे शोध करायला सांगतील, सगळी तयारी पाहतील, राजाला जाऊन नंतर राजा इथे येईल. त्याप्रमाणे तेथे राजा आला. थंडगार सावली विश्रांती घेतली. नंतर हातपाय धुतले, पोटभर फराळ केला, पाणी प्यायला, कापूर विडा खाल्ला, आत्मा थंड झाला. पुढे राजाने शिपायाला विचारले, इथे पाणी. शिपाई म्हणाले, अभय द्या मग सांगतो. राजानं अभय दिलं. आम्ही तिच्या हातचे खाल्ले प्याले, आमच्याने काही तिला मारवलं नाही म्हणून आम्ही तिला सोडून दिलं. राजा म्हणाला, असे केले तर तिचा शोध करा. शिपाई निघाले. ऋषींची गुफा पाहिले, तिथे ती सापडली. राजाला जाऊन शिपायाने सांगितले. राजा उठला, ऋषीच्या गुहेत गेला, त्यांचे दर्शन घेतलं. ऋषींनी ओळखले, त्याला सगळे हकीकत सांगितली. पुष्कळसा बोध केला. राणीला नमस्कार करायला सांगितला. नंतर तिला राजाच्या हवाली केलं. तसे उभयतांनी ऋषींना नमस्कार केला, त्यांना आशीर्वाद दिला. पुढे राजाने तिला रथात बसवले, आपल्या नगरी घेऊन आला. बाहेर रथ उभा केला. चिमदेव राणीला निरोप पाठविला. राजा पाटमाधव राणीला घेऊन येतो आहे, त्याला तू सामोरी ये. तशी राणी न्हायली माखली, पितांबर नेसली, शालजोडी पांघरली, अलंकार घातले, नगराच्या नारी बरोबर घेतल्या आणि गाजत वाजत राणी समोर आली. राजाने विचारले, वाजत गाजत कोण येत आहे, नागकन्या की देवकन्या? तर शिपायाने सांगितले, नागकन्या नाही, देवकन्या नाही, तुमचीच राणी सामोरी येत आहे. तेव्हा पाटमाधव राणीला, तू अशीच समोर आली असशील तर तुला इतके हाल भोगावे लागले नसते. राणी उगाच बसली. राजाने चिमदेव राणीला उचलून रथात घेतली आणि दोघींसह वाजत गाजत नगरात आला. सुखाने रामराज्य करू लागला. त्यांना महालक्ष्मी प्रसन्न झाली. तशी तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तराची कहाणी, पाचा उत्तर सफळ संपूर्ण.